नमस्कार, माझं नाव अनिता गावंडे. मी आज व्हिडिओ या कारणाने बनवते आहे. 4-5 दिवसापूर्वी एक खूप अशी वाईट घटना घडली. वैष्णवी हगवणे पाटील. का कुठल्या गोष्टीची कमी होती? कशासाठी या लोकांनी तिला त्रास दिला? पैशासाठी? हुंडा? ही हुंडा बळी कधी बंद होणार आहे? कशासाठी त्रास देतात हो तुम्ही एवढे मुलींना? याला जिम्मेदार कोण आहे? याला जिम्मेदार सर्वस्व हा समाज आहे. आई वडिलांना सगळ्या गोष्टी माहिती असून, मुलीला एवढा त्रास होतोय हे सगळं माहीत असून त्यांनी फक्त मुलीच्या संसारासाठी नंदेचे पाय धरले, सासूचे पाय धरले, अक्षरशः जावयाचेही पाय धरले. कशासाठी? मुलीचा संसार टिकवावा म्हणून. कसला संसार? कुठला संसार? हे सो कॉल्ड समाज यांच्या भीतीने आई वडिलांनी समज घातली मुलीला, होईल ठीक सर्व, होईल ठीक सर्व. काय झालं? मुलगी आज या जगात नाही आहे. पैशासाठी किती लोक नीच करतात. ही एक वैष्णवीचीच गोष्ट नाही आहे. वैष्णवीसारख्या अशा अनेक वैष्णवी आजही महाराष्ट्रात काय देशामध्ये खूप आहे, पण जास्त प्रमाण हे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राची संस्कृती खूप छान आहे, पण अशा नीच लोकांमुळे सगळं म्हणजे सगळं पाण्यात जात आहे. अहो, कसली मान मर्यादा? आपल्या मुलीच्या जीवापेक्षा तुम्हाला मान मर्यादा जास्त आहे का? हा माझा आईवडिलांना प्रश्न आहे. मी जेव्हा न्यूजला ही बातमी बघितली त्यावेळेस मी थक्क राहून गेले. थक्क म्हणजे आश्चर्य वाटलं. अरे, आई वडील जर एवढे पैसे पुरवताय, जावयाची हर एक गोष्ट मागणी पूर्ण करतायत, हे त्यांच्या मुलीला पोसू शकत नव्हते का? यांच्या मुलीचा सांभाळ करू शकत नव्हते का? कशासाठी या समाजाचा विचार केला त्यांनी? कुठला संसार? आज कोणता संसार करते ती? गेली ना तिच्या जीवाने. आज नाही तुम्हाला समाज नाव ठेवणार. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलीचा आधी विचार करायचा, नंतर समाजाचा विचार करायचा.
समाज हा घोड्यावरही चालू देत नाही आणि पायीही चालू देत नाही. तर मुलींना काय त्रास होतोय सासरी, ती कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, तिला काय मानसिक त्रास आहे, हे ह्या समाजामुळे ती कोणासमोर व्यक्तच करत नाही. तिला कारण माहिती असतं, समोरून उत्तर काय भेटणार आहे. काहीही झालं तरी तुला त्याच घरात नांदायचं आहे, तिथंच जायचं आहे. हा माझा स्वतःचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, म्हणून मी हे बोलते. ह्या समाजामुळे असे कित्येक मुलींचे आयुष्य बर्बाद झालेले, कित्येक मुलींचे. समाजाने फक्त अशा मुलींना दोन वेळचं जेवण एक महिनाभर पुरवून बघायचं. देतो का समाज? एका वेळचं फुकट जेवण देत नाही कोणी, विचारत सुद्धा नाही तुझे काय हाल चाललेत तर. मग ह्या असल्या समाजाचा विचार करायचा कशाला? आपण आपल्या मुलीचा विचार करायचा अगोदर. पण खेद याच गोष्टीचा आहे, आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये आधी आपल्या मुलीचा विचार न करता आपले आईवडील समाजाचा विचार करतात. लोक नाव ठेवतील, पाहुणे रावळे काय म्हणतील, भाऊबंद काय म्हणतील. अरे तुम्ही हा विचार का करत नाही? तुमचे भाऊबंद, तुमचे पाहुणे रावळे तुमच्या मुलीला एक दिवस पोसायला येताय का? तिला आत्महत्येसाठी प्रवृत्त करणारा हा समाज, भाऊबंद, पाहुणे रावळे हे सर्वात जास्त जिम्मेदार. जर हा समाजाची दृष्टिकोन चेंज झाला ना, तर हे सासरचे लोक जे असतात ना, यांची मुलींना त्रास द्यायची हिंमतच होणार नाही. त्यांना माहिती आहे मुलींना कसंही वागवलं, मुलींचे आईवडील, नातेवाईक मुलीला हेच सांगणार, काहीही झालं तरी तुला त्याच घरात नांदायचं आहे, तुला तिथंच जायचं आहे, कितीही वर्ष झाली तरी तुला तिथंच राहायचं आहे आणि तिथंच मरायचं आहे. मग अशा परिस्थितीत त्या मुलीने काय करायचं? असह्य झाल्यानंतर एकच पर्याय उरतो, आत्महत्या. वैष्णवीने जे केलं ते योग्य नाही केलं, ते चुकीचं आहे. तसं तर मी न्यूजला बघितलं आहे की ती आत्महत्या नाही आहे, ती हत्या असू शकते, कारण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये भरपूर असे पुरावे मिळाले की ती आत्महत्या नाही, हत्या आहे. तर ते आता लवकरच उघडकीस येईनच. पण ह्या एका घटनेवरून महाराष्ट्रातील तमाम अशा आईवडिलांना विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलीला समजून घ्यावं. तिच्यावर काय गुजरतीये, तिला काय प्रॉब्लेम्स आहे, तिला परेशानी कुठल्या गोष्टीची आहे, ती का घुटतीये, कशी जगतीये, तिला विचारा, तिच्यासोबत संवाद साधा. नाही तुमच्याकडून शक्य झालं तर ती जे म्हणती ते समजून घेण्याचा प्रयत्न तरी करा. बोलण्यासारखं खूप काही आहे. माझा स्वतःचा 8 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. मी पण ह्याच गोष्टीतून जाते आहे. खूप वेळा आत्महत्येचा विचार केला, पण काही गोष्टींनी मागे पाय खेचले. मला माहिती आहे मी चुकीचा निर्णय घेते, असंही होतं आहे माझ्याकडनं पण आता. माझी स्टोरी जर तुम्हाला ऐकायची असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Thank you so much.